श्री गुरुदेव दत्त. ओम चैतन्य नवनाथाय नमः. नाथ माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. श्री नवनाथांच्या व श्री दत्त महाराजांच्या जीवनकार्य, आध्यात्मिक ज्ञान, चरित्रकथा आणि नाथ संप्रदायाच्या पवित्र परंपरेची या यूट्यूब चॅनलवर आपणास माहिती मिळेल. नवनाथांच्या अद्भुत लीलांची माहिती, त्यांचे उपदेश, आध्यात्मिक रहस्य व नाथ संप्रदायाशी निगडीत पवित्र स्थळे व इतिहास या सर्व माहितीसाठी मी आपणास विनंती करतो की यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे व बेल आयकॉन जरूर प्रेस करावे. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु गोरक्षनाथ यांचा संसारी लोकांसाठी अमूल्य संदेश. एकदा गुरु गोरक्षनाथ तीर्थाटन करत एका गावामध्ये आले. गावाबाहेर असलेल्या मारुतीच्या मंदिरात त्यांनी मुक्काम केला. ते तेथे थांबले असताना काही दिवसांनी हळूहळू गावातील मंडळी नाथ महाराजांकडे येऊ लागले. प्रतिदिन येण्या-जाण्यामुळे गावातील लोकांची त्यांच्याशी बरीच जवळीक निर्माण झाली. लोक त्यांना अध्यात्मविषयक शंका विचारू लागले, प्रपंचातील अडचणी सांगू लागले. नाथ महाराजही त्या सर्वांना योग्य उत्तरे देऊन त्यांचे समाधान करू लागले. काही वेळा तर ते एखाद्या विषयावर लोकांना मार्गदर्शन करून अचंबित करत असत. असेच एके दिवशी गावातील मंडळी जमली असता नाथ त्यांना म्हणाले की, बाबांनो, प्रपंचामध्ये कधीच कोणाला पूर्ण सुख मिळाले नाही, म्हणून आहे त्या परिस्थितीत समाधान टिकवण्याचा प्रयत्न करावा आणि भगवंताचे नाम घ्यावे, भगवंताची निरपेक्ष सेवा करावी, यातच खरा आनंद आहे. त्यांचे हे बोलणे ऐकून एक वयोवृद्ध गृहस्थ एकदम चिडून नाथांना म्हणाले, प्रपंचामध्ये समाधानी राहावे असे सांगायला काय जाते, पण ते शक्य आहे का? आता माझंच बघा, माझा एक मुलगा 12 वर्षाचा आहे, त्याची अजून मुंज व्हायची आहे. दुसरा मुलगा 18 वर्षाचा आहे, त्याचे शिक्षण अर्धवट झालेले आहे. आणि सर्वात मोठी काळजी म्हणजे माझी मुलगी, ती आता 20 वर्षाची आहे आणि अजूनही तिचे लग्न जमत नाही. मुलांच्या काळजीने बायको खंगत चालली आहे, तिला औषध पाणी करावे लागते. या सर्वांसाठी माझी मिळकत अपुरी पडते. तर सांगा, अशा परिस्थितीत काळजी करू नको तर काय करू? त्यावर मंद हसून श्री गुरु गोरक्षनाथांनी त्या गृहस्थाला विचारले की काळजी करून प्रपंचातील प्रश्न सुटतात का? आजपर्यंत आपण काळजी करत आलात, त्याने तुमच्या समस्या दूर झाल्या का? तरी कोणतीही गोष्ट केवळ काळजीने सुटत नाही हे कळूनसुद्धा आपल्याला असं वाटत नाही का की आतापर्यंत केली तेवढी काळजी पुरे? काळजी करण्यापेक्षा मनाचे समाधान जर टिकवले आणि चित्त भगवंताच्या नामावर केंद्रित केले तर मार्ग सापडण्याची शक्यता जास्त असते. भगवंत सर्व शक्तिमान असल्यामुळे त्याला सर्व गोष्टी सहज शक्य आहेत. तो आपल्या भक्ताच्या मार्गातील काटे अलगद दूर करतो. यासाठी जास्तीत जास्त वेळ भगवंताचे नामस्मरण करावे, चिंतन करावे व आपला वेळ त्यात जास्तीत जास्त घालवावा. हे सर्व ऐकल्यावर त्या गृहस्थाला आपली चूक समजली व तो नाथांना नमन करून त्यांना शरण गेला. नाथांनी आपली कृपादृष्टी त्याच्यावर टाकली व त्याला त्याच्या विवंचनेतून बाहेर काढले. पुढे त्या गावात काही काळ व्यतीत करून भगवंत भक्तीची गोडी लोकांमध्ये जागृत करून नाथांनी पुढे आपले तीर्थाटन सुरूच ठेवले. तर तात्पर्य असे की मनाचे समाधान जर टिकवायचे असेल तर नामावर मन केंद्रित केले पाहिजे. काळजी केल्याने कुठलेही प्रश्न सुटत नाही. यासाठी जास्तीत जास्त वेळ नामस्मरणात घालवावा. श्री गुरुदेव दत्त. ओम चैतन्य नवनाथाय नमः. असे नवनवीन व्हिडिओ नित्यनियमित मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करावे व बेल आयकॉन जरूर प्रेस करावे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव दत्त.